तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज या देऊळगाव राजा बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता. तर मित्रांनो, आजचा देऊळगाव राजाचा बाजार खूप कमी प्रमाणात भरलेला आहे. तर मित्रांनो, आजचा देऊळगाव राजाचा बाजार खूपच जास्त कमी कमी प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो, हा तुम्ही गायचा म्हशींचा बाजार बघू शकता, तो खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे. हे बघू शकता, इकडे गाय सुद्धा खूप जास्त प्रमाणात उपलब्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गाय व म्हशी खरेदी करण्यासाठी मित्रांनो देऊळगाव राजा बाजार एकदा नक्की भेट द्या. हे बघू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात गाय उपलब्ध आहे मित्रांनो या बाजारामध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, एक छोट्या मापाची बैलजोड बघू शकता, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो. कुठली पाहुणे जोड? जोड कुठली?
साठे का?
साटेगाव. दाती कशी दोन्ही?
रात्री 6 साडे.
दोन्ही सास आहे. कामाला चालू आहे सगळ्या?
हो,
सगळ्या कामाची गॅरंटी, मार्के बसे सगळे.
सगळी गॅरंटी घेऊ.
काय किंमत त्यांची?
65,000. 65.
द्या घ्यायची कुठपर्यंत आहे?
हो, 60पर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कैलास अशोक नागरिक, साठेगाव.
Mobile number 90
90 22 97 20 19 19.
22 97 20. बैलजोड बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही हळीची बैल जोड बघू शकता. मामू का के जोड है? का के बैल जोड़ है?
चांडोल चांडोल.
दांतों कैसे दोनों?
ये बिंदास है, दो दांत.
काम को चालू है क्या हल्के फुल्के?
सब कम.
सबको काम को चालू है.
पैसे रोकेंगे ना.
चलाने के बाद पैसे, हकलने के बाद पैसे.
हाँ.
कितनी कीमत है उनकी?
एक पाच बोल.
लेने देने के कहा तक है?
बस तुम्हारे तरफ तुम काय के.
चांगल्या क्वालिटीचे बैलजोड मित्रांनो हे सुद्धा. पूर्ण कामाची सुद्धा गॅरंटी आहे. हे बघू शकता मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला आवड असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो, व्यापारी आहेत. तर मित्रांनो तुम्ही मोठ्या मापाचे बैलजोड बघू शकता. हे बैलजोडीचे मालक आहेत. शेट कुठली बैलजोड आहे? बैलजोड कुठली आहे?
जळगाव म्हैस.
देऊळगाव माहिती. दोन्ही दाती कशी आहे? दाताला दोन्ही जुळलेले आहे.
जोडेल येतात. हो.
सगळ्या कामाची गॅरंटी पूर्ण.
हो.
किंमत किती सेट त्यांची?
41.
140. मोबाईल नंबर सांगा ना.
98 23 23 50 12.
98 23 23 50 12. बैलजोड बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोड आहे. 140 किंमत सांगितलेली मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी. देऊळगाव माईंचे व्यापारी आहेत. पण बैलजोड बघू शकता, जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे. हे बघू शकता बैलजोड. मित्रांनो तुम्ही जर कधी ही बैलजोड आवडली असेल तर मित्रांनो मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्कीच खरेदी करू शकता. चांगल्या क्वालिटीची बैलजोड आहे मित्रांनो ही सुद्धा. मित्रांनो तुम्हाला जर कधी आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.